कथेचे नाव माता पित्यांचे निस्वार्थ प्रेम. संशोधक राजेश जैन. माता पित्यांचे निस्वार्थ प्रेम. एका छोट्या गावात मयंक आणि मंगला नावाचे जोडपे राहत होते. ते मध्यमवर्गीय कुटुंबातील होते आणि त्यांच्या मुलांच्या आनंदासाठी सर्वस्व समर्पित करणे हाच त्यांच्या जीवनाचा उद्देश होता. मयंक एका कारखान्यात काम करत होता, जिथे त्याला दररोज कठोर परिश्रम करावा लागायचा, तर मंगला घरातील कामकाज सांभाळून मुलांच्या चांगल्या भविष्याची तयारी करत असे. त्यांना दोन मुले होती, मोठा मुलगा रोहित आणि लहान मुलगी रिया. रोहित खूप चंचल आणि आनंदी स्वभावाचा होता, तर रिया शांत आणि मृदू स्वभावाची होती. त्यांच्या माता पित्यांनी त्यांना अपार प्रेम आणि त्यागाने वाढवले होते. पित्याचा त्याग. एके दिवशी रोहित शाळेतून घरी आला आणि उत्साहाने पित्याजवळ गेला. तो म्हणाला, "पप्पा, शाळेच्या पिकनिकसाठी 600 रुपये द्यायचे आहेत." मयंकने खिसा पाहिला आणि चिंतेत पडला. त्याला ठाऊक होतं की महिन्याच्या अखेरीपर्यंत घर खर्च चालवण्यासाठी पैसे कमी पडतील. पण आपल्या मुलाला कधीच नाही न सांगणाऱ्या पित्याने त्याच्या आर्थिक अडचणी कधीच रोहित समोर व्यक्त केल्या नाहीत. मयंकने त्या दिवशी जास्त मेहनत केली आणि आपल्या मित्राकडून उसने पैसे घेऊन 100 रुपयांची व्यवस्था केली. आपल्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणे हेच त्याच्या जीवनातील सर्वात मोठे समाधान होते. मातेला निस्वार्थ प्रेम. मंगला आपल्या मुलांसाठी स्वतःच्या तब्येतीचीही काळजी घेत नसे. एकदा तिला ताप होता, पण रियाच्या शाळेच्या प्रकल्पासाठी ती रात्री उशिरापर्यंत काम करत राहिली. मुलांच्या सुखाला तिच्या जगात नेहमीच पहिले प्राधान्य असायचे. रियाला कधीच हे जाणवले नाही की त्या दिवशी तिची आई किती त्रासातून जात होती. मंगला नेहमीच आपल्या मुलांना हे भासवायची की सगळं ठीक आहे, जरी तिला कितीही त्रास होत असला तरी. खरा अर्थ उमगला वेळ निघून गेला. मुले मोठी झाली आणि त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाली. एका दिवशी त्यांना त्यांच्या लहानपणी माता पित्यांनी केलेल्या त्यागाबद्दल कळले. त्यांच्या पित्याने कधीही त्यांना नाही म्हटले नाही आणि त्यांच्या मातेला आपल्या वेदना नेहमी लपवल्या होत्या. त्या दिवशी रोहित आणि रियाच्या डोळ्यांत खरेपणाची जाणीव झाली. त्यांना कळलं की त्यांचे आई वडील त्याग आणि निस्वार्थ प्रेमाने त्यांच्या आयुष्याला समर्पित करतात. आयुष्याचा मोठा ही कथा प्रत्येक मुलासाठी एक मोठा धडा आहे. माता पिता हे जीवनाचे दोन पवित्र स्तंभ आहेत. ते त्यांच्या मुलांसाठी आपले सर्वस्व समर्पित करतात आणि त्याबदल्यात काहीही अपेक्षा ठेवत नाहीत. जिथे माता पिता असतात, तिथेच खरे सुख असते. प्रत्येक मुलाने आपल्या माता पित्यांचा आदर केला पाहिजे आणि त्यांची कदर प्रत्येक क्षणी केली पाहिजे. समाप्त.